नमस्कार, मी अक्षता गुरव. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी.
Audio Jungle.
kolhapurला पालकमंत्री लवकर नेमावा, अन्यथा आम्हाला उपोषणाला बसावे लागेल, असा इशारा काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिला. तसंच पालकमंत्री हे जिल्ह्याचे प्रमुख असतात, ते फक्त प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन करण्यासाठी नसतात, त्यांच्याकडे मोठ्या जबाबदारी असतात. त्यामुळेच लवकरात लवकर kolhapurला पालकमंत्री मिळावा अशी अपेक्षा आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केली.
नाही, मला वाटतं पालकमंत्री होणं लवकर गरजेचं आहे. सव्वीस तारखेपर्यंत झेंडावंदनसाठी फक्त पालकमंत्री नसतो, पंधरा ऑगस्ट आणि झेंडावंदन या दोन कार्यक्रमासाठी फक्त पालकमंत्री नसतात, तर एकूण त्या जिल्ह्याचं आर्थिक नियोजन हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून मला वाटतं की आता लवकरात लवकर तो वाद मिटून प्रत्येकाच्या जिल्ह्याचा पालकमंत्री मिळावा, नाहीतर आता प्रत्येक जिल्ह्यात उपोषणाला बसावं लागेल आम्हाला पालकमंत्री द्या म्हणून.
कामगार कल्याण मंडळाच्या नाट्य स्पर्धेला मोठी परंपरा आहे. अनेक नवे कलावंत या स्पर्धेनं रंगभूमीला दिलेत. या नाट्य मंडळाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी बैठक घेतली जाईल. कलापूर ही kolhapurची ठळक ओळख बनवण्यासाठी कलेच्या विकासाचा भाग म्हणून चित्रनगरीसाठी पन्नास कोटींचा निधी आणला जाणार आहे, अशी ग्वाही आमदार अमल महाडिक यांनी दिली. कामगार कल्याण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या नाट्य महोत्सव स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पॅरिस ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळेला भारत सरकारतर्फे क्रीडा क्षेत्रातील मानाचा अर्जुन पुरस्कार, तर स्वप्नीलच्या गुरु दीपाली देशपांडे यांना सुद्धा द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. स्वप्नीलच्या उत्तुंग कामगिरीमुळे kolhapur जिल्ह्याचे नाव पुन्हा एकदा जगाच्या नकाशावर कोरलं गेलंय. यावेळी Live मराठीच्या प्रतिनिधी नीता पोद्दार यांनी स्वप्नीलशी बातचीत केली आहे.
केंद्र सरकारकडून अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. काय भावना आहेत सर तुमच्या?
जसं की अ, शिवरायांच्या मातीमध्ये आणि महाराष्ट्र मातीमध्ये यावर्षी दोन पुरस्कार भेट म्हणजे घेतले जाणार आहेत.
हं.
सो त्याचा एक अभिमान आहे आणि अ, माझ्या कोच सोबत मी ते पुरस्कार घेताना तो जो हॉल आहे किंवा राष्ट्रपती भवन आहे ते शेअर करणार, सो त्यासाठी खूप आनंद पण आहे आणि सर्वांचं प्रेम पाहून खूप छान आनंद वाटत आहे, kolhapurकरांचं, महाराष्ट्राचं प्रेम.
हं. होय, आणि तुमचा पुरस्कार मला मिळाल्यावर गावात पण जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. काय सांगाल अजून?
अं, अजून काही माहित नाही, बट सगळे घरातले खुश आहेत, सगळे गावकरी पण खूप आहेत खुश सगळेजण. सो आता बघू, जेव्हा रिटर्न येईल तेव्हा समजेल मला अजून गोष्टी बाकीच्या.
Okay sir, thank you तुम्ही वेळ दिल्याबद्दल thank you so much आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you madam, thank you.
परभणी इथं झालेल्या संविधानाची विटंबना आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल नांगनूर इथं निषेध मोर्चा काढण्यात आला. निपाणी पोलीस ठाण्याचे कुंभार संतोष कांबळे आणि मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या निषेध मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा आंबेडकर भवन पासून सुरू होऊन त्याचा समारोप बस स्टँड इथं झाला. यावेळी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah धिक्कार असो, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, परभणी घटनेतील नराधमाला फाशी द्यावी अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. kolhapur च्या लीना नायर यांना ब्रिटनमधल्या Order of the British Empire या सन्मानानं गौरवण्यात आले. रिटेल आणि कंझ्युमर क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी त्यांना हा सन्मान दिलाय. असा सन्मान मिळवणाऱ्या त्या kolhapur च्या पहिल्या महिला आहेत. त्यांनी सांगलीतल्या वायचंद कॉलेजमध्ये पदवी शिक्षण पूर्ण केले. अवकाश आणि भूचुंबकत्वाच्या क्षेत्रात संशोधनाच्या व्यापक संधी उपलब्ध असून त्याचा शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन भारतीय भूचुंबकत्व संस्थेचे संचालक डॉक्टर ए पी डिमरी यांनी दिलं. Atmosphere, ionosphere dynamics observation and data analysis ही एक दिवसीय कार्यशाळा आज शिवाजी विद्यापीठात पार पडली. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी वाल्मिक कराड याने न्यायालयाकडे याचिका दाखल केली होती. यामध्ये त्याने आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असून त्यासाठी आपल्याला एक मदतनीस मिळावा अशी मागणी या याचिकेतून केली होती. ती मागणी न्यायालयाने फेटाळली असून खाजगी व्यक्ती कोठडीत असलेल्या आरोपीसोबत ठेवता येणार नाही असं न्यायालयानं म्हटले. नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी काश्मीरचं नाव बदलण्यासंदर्भात सूचक विधान केले. त्यामुळे असा काही निर्णय घेतला तर जम्मू काश्मीरमधील अनुच्छेद तीनशे सत्तर हटवण्याच्या निर्णयापेक्षा मोठा आणि ऐतिहासिक निर्णय ठरणार असल्याचं सांगितलं जाते. तर काश्मीरचं नाव ऋषी कश्यप यांच्या नावावर ठेवलं जाऊ शकतं असंही केंद्रीय मंत्री Amit Shah म्हणले.
कश्मीर हमेशा से अनेक मतों को संभालने वाला एक उदार चरित प्रदेश रहा, चाहे शैव मत हो, चाहे बौद्ध मत हो, चाहे सूफी मत हो, ये सबको अपने अपने क्षेत्र में विकास करने का अवसर कश्मीर की भूमि पर ही पड़ा। चाहे विदुषी लल्लेश्वरी हो, वसुगुप्त हो, कल्लट हो या अभिनव गुप्त, ये सब ने अपने विचारों को और उनके जीवन को देखने के दर्शन को बहुत अच्छे तरीके से कश्मीर पर ही, कश्मीर की भूमि पर ही उकेरने का काम किया। हम सब जानते हैं कश्मीर को कश्यप की भूमि का भी नाम से जाना जाता है. शायद हो सकता है कि इनके नाम से ही कश्मीर का नाम पड़ा होगा.
सुमारे पाच वर्षापूर्वी संपूर्ण जगभरात कोरोना व्हायरसची दहशत पसरली होती. त्यामुळे सगळीकडेच लॉकडाऊनची परिस्थिती ओढावली. आता कुठं नागरिकांचं आयुष्य पूर्वपदावर येते, तोवर चीनमध्ये पुन्हा एकदा महामारीनं डोकं वर काढलं असून आता हे संकट जगासाठी धोक्याची घंटा असल्याचं म्हटलं जातंय. चीनमध्ये सध्या रुग्णालयांमध्ये लांबच लांब रांगा पाहायला मिळत असून इथं नागरिकांनी पुन्हा एकदा सक्तीनं मास्कचा वापर सुरू केलाय. सर्व काही एच एम पी व्ही नावाच्या एका विषाणूजन्य आजारामुळे घडत असल्याचं सांगण्यात आले. भारतीय स्त्री शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. नव्या वर्षातील पहिला उत्सव तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस हा सावित्री उत्सव म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. या दिवशी सावित्रीबाई जशा कपाळावर आडवी चिरी लावायच्या तशी चिरी लावावी आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावर ज्ञानाची एक पंक्ती लावून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी असे आवाहन अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी केले.
नवीन वर्ष सुरू होतंय दोन हजार पंचवीस आणि या वर्षीचा किंवा कुठल्याही वर्षाचा पहिला उत्सव कुठला असतो? न्यू इयर नाही, इयर एंड नाही, तीन जानेवारीला असतो सावित्रीबाई फुलेंचा स्मृती दिवस. आणि हा दिवस आपण सगळे गेली काही वर्ष सावित्री उत्सव म्हणून साजरा करतोय. का? तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे तुम्हाला, मला, जगातल्या, भारतातल्या सगळ्या स्त्रियांना शिक्षण घ्यायचा अधिकार मिळाला, प्रेरणा मिळाली. त्यांनी जर प्रयत्नच केले नसते तर आज आपण कुठं असतो? त्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना अभिवादन, त्यांच्या प्रयत्नांचं स्मरण यासाठी तीन जानेवारीला दरवर्षी आपण सावित्री उत्सव साजरा करतो. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की तुम्हीही हा उत्सव साजरा करा. त्यासाठी मी काय करते माहितीये? सावित्रीबाईंसारखी चिरी लावते मी दरवर्षी आणि त्या दिवशी माझ्याबरोबर माझ्या ज्या कोणी मैत्रिणी असतील, माझी आई, माझी मुलगी, माझ्या सहकारी, त्या प्रत्येकीला धरते आणि म्हणते चिरी लावा आणि माझ्याबरोबर फोटो काढा. आणि का फोटो काढतोय हे लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्यांना मी आठवण करून देते की ही चिरी तर तुम्ही लावाच, पण सावित्री उत्सवासाठी आपल्यासाठी दगड धोंडे शेण सहन करणाऱ्या सावित्रीबाईंसाठी, ज्योतिबांसाठी तुम्ही तुमच्या दारापाशी एक ज्ञानाची पणती लावा आणि जितकं शक्य होईल तितकं ह्या विचाराचा प्रसार करा.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.